गावाची ग्रीड आहे, आधुनिक तंत्रज्ञानाची ग्रीड आहे, कॅम्प्युटरवर चालणारी पिण्याच्या पाण्याची वॉटर ग्रीड आहे. या वॉटर ग्रीडचं तंत्रज्ञान ऑस्ट्रेलिया, श्रीलंका आणि इस्रायल या तीन देशामध्ये मी पाणी पुरवठा मंत्री असताना आमचं शिष्टमंडळ गेलो होतं आणि त्याच्यातली चांगली इस्रायलचं तंत्रज्ञानाची ग्रीड आम्ही बनवली. एकशे शहात्तर गावाच्या ग्रीडचं पाणी चालू झालं, त्यापैकी एकशे तीस गावात पाणी चालू आहे. जलसंपदा विभागानं वसुलीच्या नावाखाली कुठलेही प्रयत्न केले नाही, वसुलीसाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. मात्र ही वॉटर ग्रीड गेल्या वीस दिवसापासून बंद केलेली आहे. शेतकरी, कष्टकरी, एस सी, एस टी, गरीब गुरीब लोकांना फिल्टरचं पाणी देण्याची योजना आहे. शेतकऱ्यांचा माल राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हमीभाव केंद्रावर घातलेला आहे. सोयाबीन, कापूस, ऊस साखर कारखान्याला घातला आहे. याचे पैसे येणं बाकी आहे. मात्र कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता संभाजीनगर यांनी या वॉटर ग्रीडचं पाणी बंद केलेलं आहे. तीन आठवडे झाले आहेत. मी हा विषय सभागृहामध्ये मांडला आणि एक महिना वसुलीसाठी आम्हाला वेळ द्या अशी सभागृहामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे साहेबांना विनंती केली होती. त्यांनी सभागृहात आश्वासन दिलं या उच्च सभागृहाला की आजची आज आम्ही पाणी चालू करतोय. मात्र सभागृहात दिलेलं आश्वासन दिलेलं असताना सोळा मार्चला मी विधानसभेत हा प्रश्न मांडला होता. सोळा मार्चला आश्वासन दिलं होतं. आज दहा दिवस झाले. तिथलचे कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांनी सभागृहात जलसंपदा मंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाहीये, त्यांचं ऐकलेलं नाहीये. सभागृहापेक्षा हे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता मोठे आहेत का? यांच्यावर मी पुढच्या अधिवेशनामध्ये हक्कभंग आणणार आहे. अशा कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांना सरकारनं निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आज जलसंपदा मंत्री यांच्याकडे लेखी पत्र देऊन करणार आहे. म्हणजे सरकारचं ऐकायचं नाही, सभागृहाच्या आदेशाचा अवमान करायचा, ही मस्ती चांगली नाही. लोकांच्या पिण्याचं पाणी बंद केलेलं आहे आणि म्हणून अशा मुजोर अधिकाऱ्यांना शासनानं कठोर शिक्षा करून यांना निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी लेखी पत्र देऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून, माननीय जलसंपदा मंत्री महोदयांना भेटून मी हा प्रश्न मांडणार आहे की आज दहा दिवस झाले, सरकारनं सांगून जर अधिकारी ऐकत नसतील तर हा मुजोरपणा आहे. यांच्यावर निलंबनाची कार्यवाही झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
हे बघा, आमदार म्हणून माझं ऐकलं नाही, ठीक आहे. सभागृहात महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेचं प्रश्न सोडवण्याचं हे सभागृह आहे आणि या सभागृहात कॅबिनेट मंत्र्यानं सभागृहाला दिलेलं आश्वासन आहे, त्यामुळं अशा मुजोर अधिकाऱ्यावर कार्यकारी संचालकांनी कारवाई करावी. मराठवाडा गोदावरी खोरे महामंडळाचे यांना अधिकार आहेत. अशा प्रकारचं मी आज कार्यकारी संचालक यांच्याशी बोललेलो आहे. माननीय विखे साहेबांशी भेट घेऊन त्यांना लेखी पत्र देणार आहे. लोकशाहीमध्ये सभागृह हे सर्वोच्च सभागृह आहे आणि याचा अवमान करणं, अशा अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होईपर्यंत आमचा लढा चालू राहील.